के एफ सी मध्ये ट्रॉफी एंट्री. <laughs> बघ भाई, कवर ट्रॉफी प्रेम पोरांचा. कशात नाही पोरा क्रिकेट खेळत.
येतोय गोलंदाज सचिन.
मार पकेला जे जे कडक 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 शाबास भाई.
पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर स्वागत केलाय लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या
पोरा ट्रॉफी घेऊन पोचली के एफ सी ला. बघा ऑर्डर ऑर्डर घेऊन भाई. बघा ट्रॉफी इथं लावलं, क्वार्टर फायनल ट्रॉफी लावलेली इथं. मला दर्शन शंभर टक्के विश्वास दर्शन मारेल.
करताना आपल्याला पूर्वा इलेव्हन दिवे हा संघ पाहायला मिळतो. सौरभ पुन्हा एकदा गोलंदाजी track right over the wicket. Short ball पुन्हा एकदा अक्षरशः खेळपट्टी गाजवल्या, मैदान गाजवला या फलंदाजाने.
चवलव शाबास,
आणि बघायचा बॅक टू बॅक दुसरा जाईल का मिस्टर स्ट्रोक, क्षेत्ररक्षक तिथे आहेत झेल टिपण्यासाठी.
कॅच आहे कॅच आहे कॅच आहे, अ शाबास.
आणि बघायचा अंतिम
जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्या गावाची टीम पोचलेली आहे सेमीफायनलला वडवलीला, आई गावदेवी स्पोर्ट दिवे. तर चाललो आहे माझ्या तिकडे आता. बघा आमची पोरं कशी खेळतात आणि आता आमची पोरं फायनलमध्ये प्रवेश करतात का ते आपल्याला बघायचं आहे. तर चाललो आहे आता, चला भेटूया. काणे आणि विपुल बघा टीमच्या प्रेक्षकांना थंड घ्यायला झालेले आहे. घेतले दोघं निघले आता ग्राउंडकडे. पोचल्या वडोलीला. बघा दिल्या मॅच चालू. भाई मेघा पण मेघा पळाला बघ. हे बघ सगळं प्लेअर आणि सगळं गावदेवी दिवे टीमचे बघा प्लेअर. जय तुरे, सागर भोईर, अजून पोरं आपली आहेत.
षटक गोलंदाज सौरभ या गोलंदाजाला आपण पाहतोय.
घेता जरा गोला खावला थंडा थंडा जरा. मॅच बघायला आलो गोला खावाला जरा मजा येते.
लास्ट गोलंदाजाने आज दोन्ही मॅच जिंकून दिलाय खारघर संघाला.
लिंबू गोला बल कलर गोला आणि जेलीचा कलर असला अजून मजा खावाला. तुम्ही म्हणा ट्राय करा मॅचना कधी गेल्यावर.
एक चांगली गोलंदाजी त्याच्या माध्यमातून केली गेली.
बघा आपली टीम उतरलेली आहे मैदानामध्ये, गावदेवी दिवे. टॉस उडवत आहेत आता.
चला दोन षटकांचा सामना आहे सेमीफायनलचा. लगेच सलामीची जोडी पुन्हा एकदा त्याचप्रमाणे संवेत आणि सुनीत एकाच राशीतले हे दोन नावं, सन्वेत आणि आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत.
फिल्डिंग आलेले फिल्डिंग.
पहिलाच बॉल मेघना त्याचा सुनीत त्याच्यासाठी. पहिलाच बॉल मोठा फटका खेळण्याचा पवित्रा घेतला होता.
हो हो
तीस बॉलमध्ये अवघ्या एकशे सत्तेचाळीस धावा या फलंदाजाने कुठले, त्याच्यामध्ये दोन अर्धशतक. शॉर्ट बॉल होता, शॉर्ट ऑन पुल केला बाउंड्री लाईनच्या बाहेर. सहा धावां बॅट्समन नॉन स्ट्रायकिंग एंडला सानवेत या आजच्या दिवसामध्ये अक्षरशः खेळपट्टी गाजवल्या, मैदान गाजवला या फलंदाजाने.
भाई समोर वलव समोर वलव शाबास,
आणि बघायचा बॅक टू बॅक दुसरा जाईल का मिस्टर स्ट्रोक, क्षेत्ररक्षक तिथे आहेत झेल टिपण्यासाठी.
कॅच आहे कॅच आहे कॅच आहे, अ शाबास, घेतली कॅच घेतली.
आणि बघायचा अंतिम क्षणाला त्याच्या हातातून हा झेल मिळाला आणि फलंदाज स्ट्राईक एंडला.
सूरज भोईरनी कॅच घेतली. मेघनाथ गोंडले.
पुढचा बॉल, ओहो चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी बघायची आहे.
हा शाबास शाबास,
कॉट बिहाइंड विकेटची अपील इथे केली गेली, मात्र पंचांनी ती फेटाळली आणि निर्धाव चेंडूची सांगता इथे होत असताना अपील केली होती.
दे रा आवड दे. तो दोघं आवड नाही देत.
अपीलमध्ये उत्साह देखील होता, आत्मविश्वास देखील ठासून.
चल जाऊन दे ये.
पुढचा बॉल ओव्हर the wicket.
हो शाबास. आता कॅच सोडली,
पुन्हा एकदा झेल सुटला इथे सागर भोईर याच्या हातातून.
आता कॅच सोडली सागर भोईरने. सूरज भोईर बॉल आलेले, सूरज भोईर.
करण्याचा विक्रम या फलंदाजाने केले. दोन अर्धशतके खेळी त्याने केलेत आणि त्यासारख्या चांगल्या फलंदाजाला इथे फक्त नॉन स्ट्रायकिंग एंडलाच ठेवलंय, हे दुर्दैवी आहे.
प्लेअर बघा मेघनाथ, जय,
बाबा इलेव्हन खारीगाव या संघाचा मात्र बघायचा सहा बॉलचा खेळ शिल्लक आहे.
धनेश,
दबाव आहे सानवेतवर या ओव्हरमध्ये. बघायचा पायाला लागला, पायचीची अपील केली, अंपायरने ती फेटाळून लावली.
शाबास,
मात्र चांगल्या चेंडूची सांगता होत असताना जास्तीत जास्त दबाव दबाव टाकण्याचा प्रयत्न अंपायरवर केला जातोय.
सागर, सागर, कुणाल.
सागर भोईर यांच्याकडनं जो यष्टी रक्षक आहे यष्ट्यांच्या मागे आहे आणि यष्टी रक्षक खराब खेळाचं प्रदर्शन.
प्रसाद बघा, प्रसाद कुठे आहे एकदम कोपऱ्याला.
तीन बॉलमध्ये अजून त्यांनी खातं उघडलं नाही. पुन्हा एकदा मिस्टर स्ट्रोक, फटका फसलाय, बॉल हवेत, फिल्डर येतोय, झेल सुटला. फसलाय बॉल हवेत, फिल्डर येतोय, झेल सुटला. एक सिंगल, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होईल का? आणि हो, तसंच होताना दिसतंय. मात्र इथं क्रॉसिंग झाले का हे पाहावं लागेल.
शाबास शाबास, आउट आउट.
मात्र सौरभ हा फलंदाज बाद झाला रनआउटच्या स्वरूपात.
संकेतने कॅच सोडले.
दोन गडी बाद चौदा धावा ही स्थिती आहे फलंदाजी करणाऱ्या संघाची.
संकेतला बाईला टेकले मागे यो यो बघ बाईला इकडे फोकरला यो.
बाबा इलेव्हन खारीगाव हा संघ टॉस जिंकल्यानंतर फलंदाजी करण्याचा धाडसी निर्णय घेतलाय.
संकेत बाईला ही साईडला फोकरला. आता जतीन जतीनला ही साईडला लावलं, जतीनला ठेवलं ही साईडला.
आतापर्यंत डिफेंड करायचे आहेत बाबा इलेव्हन खारीगाव या संघाला.
ओपनिंग जोडी उतरली, ओपनिंग जोडी सागर आणि कुणाल.
पहिला षटक बघायचा कुठल्या गोलंदाजाच्या खांद्यावर सोपवलं जाईल. पहिल्या षटकामध्ये पाहिलं तर मेघनाथ यांनी अप्रतिम
कुणाल बघा कवर लांब छक्का मारेल, तुम्हाला दाखवतो बघा.
सचिनवर विश्वास ठेवलाय या मॅच मध्ये.
भले भले मोठे छक्के असतात त्याचे, भले मोठे छक्के असतात, भले मोठे.
सीमरेषेच्या बाहेर
मार पक्के लांब. जे जे कडक कडक कडक, शाबास बेटा, शाबास शाबास.
पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर स्वागत केलाय. लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर ओव्हर the bowler head, सहा धावांसाठी षटकार.
ते बोललो तुम्हाला, ते बोललो तुम्हाला भला मोठा छक्का मारला की नाही, मरला की नाही भाई.
पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवर षटकार स्लॉट मध्ये होता बॉल बॅट्समनच्या रडारमध्ये आणि कुणाल असे बॉल सोडणार नाही.
कुणाल
पुन्हा एकदा गोलंदाजी ऑफ साईडला क्रॅकिंग कव्हर ड्राईव्ह आपल्याला पाहायला मिळते.
यो जे यो जे राप ट्राप सुसाट एकदम.
बाउंड्री लाईनच्या बाहेर जमिनीला मैदानाला मोठे फटके फलंदाज कुणालच्या बॅटमधून.
बघ भाई आमची जल्लोष पब्लिक जोश मध्ये पब्लिक मार आसमाने टोला.
Left arm over the wicket, off साईडला फक्त दिशा दिली.
हो हो हो, एक धाव एक धाव एक धाव.
सेन्सिबल क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय. तंत्राचा चांगला वापर, दुसरी धाव घेण्याचा देखील प्रयत्न इथे.
शाबास शाबास शाबास.
थोडासा लेझी क्रिकेट आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. कुणाल आणि सागर चं कौतुक इथं त्यांचं स्वागत केलं.
ओ कॅच उडाली.
ऑन साईडला फटका फसलाय, हवेमध्ये बॉल, क्षेत्ररक्षक येते पुढे आणि टिपलाय.
ओ कुणाल आउट झाला.
हा सामना आहे.
शाबास कुणाल शाबास, व्हेरी गुड बॅटिंग.
एका बाजूला खारीगाव आहे तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतात पूर्वा इलेव्हन. सौरभ, पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष सौरभ आणि दुसऱ्या बाजूला सागर Patil.
Sagar Patil
चांगला बॅटल, शॉर्ट बॉल होता, शॉर्ट बॉल करण्याचा प्रयत्न, का फसलाय बॉल हवेमध्ये, डाऊन the ball fielder आणि फलंदाज सागर पाटीलची खेळी संपुष्टात आणि दबाव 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 आता मात्र पूर्वा इलेव्हन दिवे या संघावर.
शाबास शाबास. आयला भाई, टीम टीम कट नाही में, टीम कट नाही में. धनेश धनेश
नऊ धावा.
दर्शन पाटील उतरला, दर्शन पाटील भाई मार जाम लांब चक्का.
बॅलन्सिंग सामना, फिफ्टी फिफ्टी चान्सेस अजूनही आहेत हा सामना जिंकण्यासाठी. सौरभ पुन्हा एकदा मॅचचा हिरो होईल का?
फोर बटर बटर सारखा फोर बॉल आला साप.
आतापर्यंत सौरभने शेवटच्या ओव्हरमध्ये सामने जिंकून दिलेत. बाबा स्पोर्ट्स खास करताना आपल्याला पूर्वा इलेव्हन दिवे हा संघ पाहायला मिळतो.
मला दर्शन शंभर टक्के विश्वास दर्शन मारेल.
सौरभ पुन्हा एकदा गोलंदाजी strike, right over the wicket. Short ball पुन्हा एकदा ऑफ साईडला स्क्वेअर केलं गेलं. आता तिथे क्षेत्ररक्षक ठेवलं डीप पॉईंट मध्ये आणि सेकंड एक्सपर्ट्स मध्ये त्याने झेल टिपला आणि अशा प्रकारे दर्शनचा देखील खेळ संपलाय.
अय बाबा बाबा बाबा,
मात्र सागर भोईर सारखा आक्रमक शैलीचा फलंदाज काय मॅच रंगत आहे.
आता आलेला आहे सूरज भोईर. सागर भोईरनी स्ट्राईक घेतलेली आहे त्याच्याकडं, एकच धाव घेतलेली.
असं वाटलं होतं की तीन धावा पूर्ण होऊ शकल्या असत्या, मात्र धाव घेण्याचा प्रयत्न कदाचित दोन्ही फलंदाजांना असं वाटलं की बाउंड्री लाईनच्या पलीकडे बॉल जाईल, मात्र बॉल अलीकडेच राहिलाय.
काय वाटते षटकार मारेल का? मारलाच पाहिजे भाई षटकार. सागर भोईर षटकार मार रे
बघायचं आहे नशिबाशी.
सागर भोईर.
दोन चेंडू सहा. गोल्डन षटकार मॅचचा ऑफसाईडला कट करण्याचा प्रयत्न, धावा घेणार नाहीत आणि झेल टिपलाय आणि संपलाय इथे साठ.
प्रसाद पाटील यांना उतरलेला आहे त्या लास्टचा एक बॉल बाकी आहे आणि सहा धावांची गरज आहे. प्रसाद पाटील तुला हीच चान्स आहे आणि हाच टाईम येतो हिरो बनाचा. गावाला दाखव षटकार मारून. शंभर टक्के पैशी
शंभर टक्के आता करतो.
मारला पाहिजे भाई षटकार.
चला शेवटचा चेंडू आणि सहा धावा.
गोल्डन सिक्स.
एक करायचं त्या पाच मध्ये फक्त त्याने तीन धावा खर्च केल्या आणि लास्ट टू गो या मॅचचा सहा धावा.
पब्लिक फुल टेन्शन मध्ये, पब्लिक फुल टेन्शन मध्ये आमचा.
गोल्डन षटकार, गोल्डन षटकार मारून अंतिम समयामध्ये जाऊन धडाडेल का पूर्वा इलेव्हन दिवे हा संघ?
मार बाबा मार, पकेला मार.
दोन्ही संघांना best of luck. Last go आणि फटका फसलाय. बॉल हवेत, फिल्डर झेलच्या खाली पकडलाय झेल आणि बाबा स्पोर्ट्स खारीगाव या संघाने हा सामना जिंकलाय.
बॅड लक बॅड लक. दोन बॉल दोन धावा. Kharegaon versus Mogarpada.
Right over the wicket. पुढचा चेंडू फुलटॉस होता, मिस टाइम फटका फसलाय, बघायचा आहे.
हो मरला. कॅच आहे कॅच आहे आई बाबा कॅच येते भाई. मॅच पकडली मॅच
काय कॅच मॅचला कलाटणी देणारा हा झेल होईल का?
भाईनी, मॅच पकडली मॅच. आता एकला दोन.
आकाश, what a catch! काय कॅच पकडली, कॅच पकडली का मॅच पकडली?
What a catch भाई. दोनला दोन पण द्या.
त्या प्रश्नाचं उत्तर बघायचं.
बघा कोण फायनल मारते, Kharegaon की Mogarpada.
T T best of luck. Right over the wicket. Change of full toss आणि फुल टॉस वर पैसा वसूल.
भाई मुरला भाई, क्लास शॉट मरला भाई, क्लास शॉट भाई.
क्लास स्थानिक नगरसेवक सुविधा आज येथे उपस्थित झाले.
खारेगावला इथं आता बॉल कंप्लीट कट होता भाई. ए मेघा मेघा बॉल कंप्लीट कट होतो बस.
Welcome ma'am, आपण स्वागत आपलं सहर्ष
सहर्ष स्वागत.
भाई पळा तेव्हा नुसता.
अगदी जबरदस्त कामगिरी दिवा संघाने केली, मात्र शेवटच्या क्षणी आपण पाहिलात तर सेमी फायनलमध्ये हार स्वीकारावी लागली.
तीन नंबर ट्रॉफी भेटले, तीन नंबरची ट्रॉफी, तीन नंबर ट्रॉफी भेटले, तीन नंबर
मात्र आजचा दिवस मित्रांनो खारेगाव संघाचा होता.
तृतीय पारितोषिक.
तुम्हा सर्वांना माहिती आहे मित्रांनो, त्यामुळे आजच्या दिवसामधील जो वैमेश्वर ज्याने आजच्या दिवसामध्ये अगदी धावांचा पाऊस पाडलाय आणि ज्याने पूर्ण धावा केल्या या स्पर्धेमध्ये एकशे एकोणसत्तर धावा.
बाय बाईने अरे आयफोन घेतलं ना, उजरा फोटो करायला लागले बघ. आयफोन घेऊन उजरा फोटो करायला, आयफोन घेऊन उजरा फोटो करायला लागले. हे फोकस फोकस उज फोकस फोटो करायला लागले बघ. आयफोनचा काही फायदा नाही तुम्ही हे बघ, आयफोनचा फायदा आहे, फोकस उचलताना फोकस हो. भाई मेघा बघा फोटो करते फोकस हो, कवरा गोरा येणार सांग. योगीचा फोटो करते आयफोनमध्ये, त्याला गोरा कर भाई, जरा मेघाला गोरा कर. निघलो घरा आता, भेटला तीन नंबर बक्षीस. भाई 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 शंभर टक्के प्यायचं होता वाटला मारील भाई छक्का ना. भाई दर्श दर्शन मी शंभर टक्के विश्वास ठेवला भाई, दर्शन छक्का मारील, पण भाईने ऑफला शेलून घाललो बघ. भाई शंभर टक्के विश्वास ठेवलेला मी, भाईवर छक्का मारील. नशीब नशीब. बघू चला आता भेटू पुरं. पोचलो हिरंदनी केएफसीला. हे बघ, हे बघ ट्रॉफी घेऊन ना भाई, केएफसीला ट्रॉफी घेऊन भाई बघ. चॅम्पियन चॅम्पियन भाई हे काहीतरी भरले हिरंदनीमध्ये. केएफसी मध्ये ट्रॉफी एंट्री. बघ भाई कवरा ट्रॉफी प्रेम पोरांचा. कशात नाही पोरा क्रिकेट खेळत, कशीच पोरा क्रिकेट नाही खेळत भाई. बघ कवरा प्रेम. ऑफरमध्ये कळत्या द्या आम्हाला, ऑफरमध्ये कळत्या. भाई भाईचा कज्जा झाले भाई सिंग ते म्हणा यो जे तो जे. आम्ही ऑफरमध्ये खावाला नव्याण्णव मध्ये बर्गर, फ्रेंच फ्राईज न कोक. बघ भाईने चुंबड टाकले बघ. आहेच खावाचा ते पार्सल काय नाही आम्ही ट्रॉफी घेऊन दिला पिझ्झा आम्ही आया. भाई ऑर्डर ऑर्डरला थांबली आमची मित्रमंडळीने ट्रॉफी बाई इथं ठेवलेली आहे मस्त बघा. कालिका माता स्पॉट्स कासार वडवली. आता ऑर्डर येईपर्यंत थांबायला लागेल आम्हाला, तोवर आम्ही इथं वेटिंगला थांबतोय. वेटिंगला मेघा लाजतोय बघा भाई, ब्लॉगमध्ये येण्यासाठी मेघा लाजतोय. मेघा ए मेघा मेघा बघ रे इकडे. वेटिंगला आले बघा आमची मंडळी वेटिंगला थांबलेली आहे. ऑर्डर दिली आता ऑर्डर बनते बघा. ते झालेले ऑर्डर आता इथे Coke by Coke Coke French fries. भाई पोरा ट्रॉफी घेऊन पोचली के एफ सीला बघा. ऑर्डर ऑर्डर घेऊन भाई बघा ट्रॉफी इथं लावलं, क्वार्टर फायनल ट्रॉफी लावलेली इथं. फ्रेंच फ्राईज, कोक आणि बर्गर.
केचप पाचच पाच केचप भेटले त्यांच्या डब्यान. हे बघ बिजो कोक इल्याने पोरांचं कोक भिजवल्याने.
ओलील बस सगळा विराट.
बघा बाई फोटोशूट कशी चुमरी भरले बघा कसं फोटो बघ. तू तू फोटो नीट कर दर्शन, तू नीट कर लाग स्नॅप टाक परत. तुम्ही स्नॅप टाकला का नाही?
नाक्या
लावले स्नॅप टाक तुझा स्नॅप टाक.
तू बी टाक.
बाई फोटो करा चालेल याचा खावा पडले हो. हा चला चालू दे आपला. बघ भाई येईल घेतले बघ भाई, साधा येईल काही फायदा नाही. आपण सेवन अप घेतलाय, सेवन अप भाई सगळे पेप्सी घेतलेले पेप्सी. हे बघा आईस बघा कसं टाकले बरफ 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 बोलले तो टेबलावर. बघ बाई येईन बरफ टाकला बाईनी. एल एल साधा होता म्हणते टाकलाय बघ बरफ सगळा येईन टाकले हो, खाली टेबला टाकले पोरा. बाई आमची पोरा सुद्धा रची नाही काय जिल्ह्यावर. बघ बाईने आठवण करून दिली बघ.
काहीतरी बोलते ना.
पोरा आमची काय दिली ना बाई कमी पण येत नाही आता. बघ बरफ डायरेक्ट टेबलावर टाकले <laughs> दिलता बरफ टाका दिलता याच्या बाई तो टकला बाई टेबला होतो पोरावी. खा फटाफट आता बघ कसं खाते बघा. बघ बघ लादलं बघ लादलं बघ हो लादलं बघ. आई लाजू नको लाजू नको, गाव लोक बघते तुला ब्लॉग मध्ये. चला चालू करतो मी पण. भाई बर्गर कोणी हातलं नाही भाई. बघ कशी चो चू चुमरी टेकली भाई चुमरी. बघा के एफ सी बर्गर खोलत घेतलेला आता. बघ बाईने पहिला बर्गर घेतले, पहिला बर्गर. मी पण जरा अनबॉक्सिंग करतो. कंप्लीट दिले बघ बर्गर. सगळ्यांना भूक लागेल ना बाई, पोरा मेहनत केले पोरा बी. <laughs> बाईला बारीक दिले हो <laughs> पीस पीस बाई बाईला बारीक दिले, मोठा बोलते त्याला. लावले चाव मार चाव मार रगीशा मार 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 आ.
हम्म, दे, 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 देख तो कैसे शर्मा।
पोरा काम प काम पच्चीस केले पोरा बघ सगळे पोरा काम पच्चीस दिले खाऊन. बाईचा एकटाच बाकरेले. बघ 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 कसा टाकायचा खंड वापरते वाकरते बघ खंड वाकरते बघ बाई बघ. बाई साहेब केचप घ्या ना आपली ट्रॉफीची आपली मेहनतीचा फल घ्या आपल्या मेहनतीचा फल उचल. <laughs> केएफसीचा मालिक ना बाई, बॉलर होतो बॉलर आमचा मेघा. बघ कशी खांद्या मुरली बाई. चल बाई नाचत नाचत चल नाचत नाचत मेघून नाचत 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 पोरं निघली केएफसी मधून बाहेर. काय नंदिनी जत्रा भरली त्यांची.
यो यो ते अजून बर्गर खावाचं.
हम्म बाई बघ बर्गर बर्गर खाला कोक खाला फ्रेंच फ्राईज खाला तरी बाई सांगते अजून बोलते मला खावायचं.
गाडी जाता जेवचा ते करता जावाचं.
करता जावाचा मित्र. बघा आता केएफसी मधून निघलो बाहेर.
सर भाई सांगते अजून जय भाई बघ ना, आऊस आपण खाते गौरा बघतो. मित्रांनो चला मी ब्लॉग आता इथंच थांबवत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट करा. जो कोणी माझ्या चॅनल नवीन असेल त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ भेटेल. चला तर बाय बाय, भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये.